जिजाऊ सोहळ्यात सहभागी होण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून सोलापुरातून 40 जोडपी सिंदखेड राजाला रवाना झाले.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही मराठा सेवा संघाच्या वतीनं सिंदखेड राजा इथं आंतरराष्ट्रीय स्तरावर जिजाऊ जन्मोत्सवाचं आयोजन केलं असून या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी सोलापूर शहरातून 40 जोडपी ही शनिवारी दोन विशेष गाड्यांच्या माध्यमातून सिंदखेड राजाला रवाना झाली. दरवर्षी मराठा सेवा संघातर्फे सिंदखेड राजा इथं आंतरराष्ट्रीय स्तरावर जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन केलं जातं. या जन्मोत्सव सोहळ्यात महाराष्ट्रासह देशभरातील, जगभरातील जिजाऊ भक्त अन शिवप्रेमी लाखोंच्या संख्येनं सहभागी होतात. यंदा हा सोहळा भव्य आणि दिव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार असून मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या आदेशानुसार सर्व मराठा सेवा संघांच्या शाखांच्या बैठकीचं नियोजन करून या सोहळ्यासाठी पती-पत्नी अशा जोडीनं सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. दरम्यान पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष डॉक्टर GK Deshmukh आणि सोलापूर शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी नियोजन करून दोन विशेष बसमधून 40 जोडपी ही या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी रवाना झाले. कोषाध्यक्ष RP Patil, Laxman Mahadik, Sadashiv Pawar, Prakash Nanaware यांनी याचं नियोजन करून योग्य ती काळजी घेतली आहे.